नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण एक नवीन नवीन आणि एक इंटरेस्टिंग योजना घेऊन येणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीस, याच्यासाठी ऑनलाईन अर्ज आणि संपूर्ण माहिती. नाव ऐकताच थोडंसं टेन्शन येणार आहे तुम्हाला, पण ठीक आहे. तुम्ही योजनेचा योजना ही इंटरकास्ट मॅरेज स्कीम महाराष्ट्र त्यांच्या अंतर्गत ही योजना राबवण्यात येत आहे महाराष्ट्र शासनातर्फे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, आंतरजातीय विवाह योजना महाराष्ट्र राज्य सरकारने आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि जातीय भेदभाव दूर करण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पहिला आंतरजातीय विवाह करणाऱ्या लाभार्थी जोडप्यांना पन्नास हजाराची प्रोत्साहनपर रक्कम दिली जात होती. ती वाढवून यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसपासून राज्य सरकारने ती रक्कम वाढवून तीन लाख रुपये केली आहे. इंटरकास्ट मॅरेज स्कीम महाराष्ट्र योजनेअंतर्गत राज्यातील जे जोडपे आंतरजातीय विवाह करणार आहेत त्यांना यापुढे तीन लाख रुपये प्रोत्साहनपर रक्कम म्हणून मिळणार आहे. या पो या व्हिडिओमधून आंतरजातीय विवाह योजना महाराष्ट्राबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्यात येणार आहे. कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीस याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील एखाद्या सामान्य प्रवर्गातील मुलाने किंवा मुलीने अनुसूचित जातीच्या मुला मुली मुला किंवा मुलीशी विवाह केल्यास त्यांना आंतरजातीय विवाह योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून लाभ दिला जाईल. केवळ महाराष्ट्रातील ज्या जोडप्यांनी हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न किंवा विशेष विवाह कायदा Special Marriage Act nineteen fifty four अंतर्गत विवाह नोंदणी केली आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. तुम्हाला याच्यामध्ये स्पेशल मॅरेज ॲक्ट किंवा हिंदू हिंदू अधिनियम जो आहे आपला एकोणीसशे पंचावन्न त्याच्यानुसार तुम्हाला विवाह कर विवाहाची नोंद झालेली आवश्यक आहे त्यासाठी. ठीक आहे, त्यांनाच हा लाभ मिळू शकतो. महाराष्ट्र राज्यातील विवाह योजना दोन हजार सव्वीस अंतर्गत लाभार्थी जोडप्यांना देण्यात येणारी रक्कम केंद्र व राज्य सरकारद्वारे सुपूर्द केल्या जाईल. ही रक्कम, हे जर डिव्हिजन कसं आहे बघा, ही रक्कम काय आहे, केंद्र सरकार पन्नास टक्के आणि राज्य सरकार पन्नास टक्के असं ह्याचं विभाजन आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला अर्ज वगैरे करावा लागतो या योजनेअंतर्गत. ठीक आहे, तर आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीसचा उद्देश काय आहे, तर याच्यामध्ये उद्देश जर सांगायचं म्हणलं तर आपल्या देशात जातीबाबत खूप भेदभाव केला जातो. मात्र हा भेदभाव कमी करण्यासाठी सरकार वेळोवेळी अनेक योजना राबवित असते. यापैकी एक योजना आंतरजातीय विवाह योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार तीन लाख रुपयेपर्यंत प्रोत्साहनपर रक्कम प्रदान करेल. आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीस महाराष्ट्र इंटरकास्ट मॅरेज स्कीमद्वारे देशातील आंतरजातीय विवाहाबाबतचा भेदभाव कमी केला जात आहे. या योजनेमुळे समाजात आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन तर मिळेलच, पण मात्र जोडप्यांना प्रोत्साहनपर तीन लाख रुपये ही रक्कम दिली जाणार आहे. हां, योजनेचे नाव आणि आंतरजातीय विवाह योजना कोणी सुरू केली? महाराष्ट्र राज्य सरकार. मिळणारी रक्कम किती याच्यामध्ये? तीन लाख रुपये भेटणार आहे जोडप्याला. तुम्ही म्हणणार सेपरेट एकाला, मुलीला तीन लाख आणि मुलाला, असं काही नाही, जोडप्याला तीन लाख भेटणार आहेत. ठीक आहे, कन्फ्यूज होऊ नका. लाभार्थी महाराष्ट्रातील सर्व पात्र नागरिक, फक्त महाराष्ट्रातील नागरिकांना भेटणार आहे ते. ठीक आहे. वय वर्ष अठरा वर्ष लक्षात ठेवा. मुलीसाठी किती अठरा आणि मुलासाठी एकवीस वर्ष अट आहे वयाची लग्नासाठी, माहीत असेल तुम्हाला. आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीसची विशेषता. ठीक आहे, आता याच्यामध्ये विशेष काय आहे नवीन दोन हजार सव्वीसमध्ये? या योजनेत राज्य शासनाकडून पन्नास हजार रुपये आणि डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनतर्फे अडीच लाख रुपये अशी एकूण तीन लाख रुपये लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. ठीक आहे, ते अडीच लाख जे वाढले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फाउंडेशनतर्फे अडीच लाख रुपये अशी एक्स्ट्रा अमाऊंट यावर्षी देण्यात येणार आहे. म्हणजे एकूण तीन लाख रुपये लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर भेटणार आहेत. आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीस इन महाराष्ट्र इंटरकास्ट मॅरेज स्कीमद्वारे जातीय भेदभाव कमी करून धर्मामध्ये समानता आणणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. ही रक्कम विशेषतः ज्या तरुण तरुणी आंतरजातीय विवाह केला आहे त्यांना दिली जाईल. महाराष्ट्र इंटरकास्ट मॅरेज स्कीम अंतर्गत लाभार्थ्यांना प्रदान करण्यात येणारी रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल. यामुळे लाभार्थ्याचे बँक खाते असले पाहिजे आणि बँक खाते आधार कार्डाशी संलग्न करायचं आहे आपल्याला, म्हणजे ई के वाय सी करायची आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक उत्पन्नाची मर्यादाही रद्द करण्यात आली आहे. बघा, या योजनेसाठी काही वार्षिक उत्पन्नाची काही मर्यादा वगैरे नाही. आठ लाखापेक्षा जास्त जरी असेल तरी काही हरकत नाही, एक लाखापेक्षा कमी असेल तरी काही हरकत नाही. प्रत्येकाला ही रक्कम देण्यात येणार आहे. ठीक आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आंतरजातीय विवाह योजनेचा लाभ घेता येईल. याच्यासाठी पात्रता काय काय आहे? कोणी करायचा का विवाह जाऊन? नाही. तर याच्यासाठी काय काय पात्रता आपल्या महाराष्ट्र शासनाने ठेवलेली आहे ते आपण सविस्तर पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे. ठीक आहे. आणि आंतरजातीय विवाह योजनेत मिळणारी रक्कम मिळण्यासाठी पुरुष आणि महिलेचे वय अनुक्रमे वरती सांगितल्याप्रमाणे एकवीस पाहिजे पुरुषाचा आणि महिलाचं किती अठरा अठरापेक्षा जास्त पाहिजे, म्हणजे कमी नसायला पाहिजे. एक दिवस पी अर्धा दिवस पण कमी नसायला पाहिजे. विवाहित जोडप्यापैकी कोणतेही एक अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा असावा. तर याच्यासाठी अट काही नाही. मुलगा मुलगा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा असला तरी काही हरकत नाही, मुलगी जरी असली तरी काही अडचण नाही. तर दोघाला पण काय भेटणार आहे? जोडप्याला तीन लाख रुपये अशी रक्कम भेटणार आहे. केंद्र व राज्य सरकारकडून मिळणारी प्रोत्साहन रक्कम मिळवण्यासाठी विवाहित जोडप्याने कोर्ट मॅरेज करणे बंधनकारक आहे. तर तुम्हाला कोर्ट मॅरेज करणं बंधनकारक आहे. ही जर रक्कम तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जर असं जर विवाह केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही रक्कम भेटणार नाही. तुम्हाला कोर्ट मॅरेज करणं बंधनकारक आहे. आंतरजातीय विवाह योजनेअंतर्गत अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या व्यक्तीने मागासवर्गीय किंवा सामान्य वर्गातील मुलामुलीशी विवाह केल्यास त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. बघा, आंतरजातीय विवाह योजनेअंतर्गत अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या व्यक्तीने मागासवर्गीय किंवा सामान्य वर्गातील मुलामुलीशी विवाह केल्यास त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येत आहे. ठीक आहे, हे तर माहिती आहे आपल्याला. आता याच्यासाठी काय आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत? तुमच्यापाशी आधार कार्ड पाहिजे, बँकेचं पासबुक पाहिजे, जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, वयाचा दाखला पाहिजे, कोर्ट मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे आणि पासपोर्ट आकाराचे फोटो एक पाहिजे तुमच्यापाशी. आता याच्यासाठी ॲप्लिकेशन कसं द्यायचं आहे? ठीक आहे, तर आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीसमध्ये इंटरकास्ट महाराष्ट्र इंटरकास्ट मॅरेज स्कीमसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सर्वात आधी महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. ठीक आहे, वेबसाईटवर तुमचा समोर मुख्य पृष्ठ उघडेल. मुख्य पृष्ठावर तुम्हाला आंतरजातीय विवाह योजना दोन हजार सव्वीससाठी ऑनलाईन अर्जाचा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढील पृष्ठावर तुमच्यासमोर इंटरकास्ट मॅरेज स्कीमचा अर्ज उघडेल. अर्जाद्वारे अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्ही भरून तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे आणि वरील प्रकारे तुम्ही आंतरजातीय विवाह योजना महाराष्ट्रासाठी अर्ज करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या जो विवाह करण्यास उत्सुक आहे त्याला तुम्ही शेअर करू शकता. ठीक आहे, किंवा हा नुकताच ज्याने, ठीक आहे, धन्यवाद.